कायद्यानं सगळं होणार. या ठिकाणी या ठिकाणी जर तुमची मुलगी असती त्या पद्धतीने.
मुलगी कोणाची असो, लहानाची असो, मोठ्याची असो, आजपर्यंत ऐका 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 आजपर्यंत आपण सगळं पाहिलंय का की कोणाच्या मोठ्याच्या मुलीवर बलात्कार झाला की जागेवर कोणाला मारून टाकला म्हणून? असं कुठे होत नाही, असं कुठे झालेलं नाही. मुलगी कोणाची असो असा कायदा आहे का? असा कायदा आहे का? मुलगी कोणाची असो असा कायदा आहे का की लगेच घटना घडली की जागेवर मारून टाका त्याला उपयोग असं काही आहे कुठे? मला तुम्ही बोलले त्याचा राग नाही अजिबात, तुमचं म्हणणं खरं आहे, पण असं आपल्याकडे कायदा नाही की घटना घडली की मला जागरण मारून टाका, असा कायदा नाही आहे, कायदा नाही आहे. माझी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती आहे, आपला राग आहे हा खरा आहे, आपला राग संताप मनातला शंभर टक्के बरोबर आहे. तुम्ही माझ्यावर म्हटलं मग तुम्हाला मुलगी नाही का, मलाही दोन मुली आहेत, तो भाग नाहीये, पण असा कुठेही कायदा नाहीये की कोणाच्याही मुलीवर अत्याचार झाला तर त्याला सरकटून फाशी द्या, आमच्या ताब्याच्या मारून टाका, असा कुठे कायदा आहे का? आपण सगळे सुशिक्षित आहात, त्यामुळे असं करता येणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी आंदोलन थांबवावं. इतक्या पाच सहा तासापासून शांततेत आंदोलन चाललेलं आहे, इतक्या शांततेत चाललेलं आंदोलन, याला उगाच गालबोट लागता कामा नये. माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे की आपल्याला जे अपेक्षित आहे, नाही नाही मी जातो, बरोबर आहे, तुम्हाला मला माहिती आहे, मी जातो, मी मी शासन म्हणून आपल्याशी बोलायला या ठिकाणी आलेलो आहे, मी या ठिकाणी आलेलो आहे. मला वाटतं आपण संयम ठेवावा, आपण आंदोलन थांबवावं, आपण ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. आरोपीवर कडक कारवाई या ठिकाणी होऊन या बाबतीत कोणी मनामध्ये शंका ठेवू नका. ए ए नको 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 हा बाटल्या बिटल्या फेकायचं नाही, वेगळे वळण लावू नका, आंदोलनाला वेगळे वळण लावू नका, नका, शांतता ठेवा. आम्ही बोलतोय तुमच्याशी, आम्ही बोलतोय ना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.